सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा चौथा अध्याय आणि पहिलं वचन या ठिकाणी आपण वाचूया. हे माझ्या न्यायदात्या देवा, मी तुझा धावा करीतो तेव्हा माझे ऐक. मला तू पेचातून मोकळे केले आहे, माझ्यावर कृपा कर, माझी प्रार्थना ऐक. या ठिकाणी दावीद राजा देवाला माझा न्यायदाता म्हणत आहे. न्यायदाता म्हणजे न्याय करणारा परमेश्वर, न्याय देणारा परमेश्वर, योग्य न्याय करणारा देव. आणि म्हणून दावीद राजा देवाला, परमेश्वराला आपला न्यायदाता म्हणत आहे. आणि त्याला माहीत आहे की या जगामध्ये फक्त परमेश्वरच योग्य न्याय करू शकतो आणि म्हणून तो परमेश्वराला आपला न्यायदाता म्हणत आहे. आणि म्हणून तो परमेश्वराचा धावा करत आहे व त्याला हाक मारत आहे व माझे ऐक असं म्हणत आहे. कारण त्याला माहीत आहे की मी धावा करणार, मी देवाला हाक मारणार आणि परमेश्वर माझं ऐकणार आहे. आणि म्हणून दावीद राजा म्हणताय की देवा, मला पेचातून म्हणजे संकटातून मोकळे केले आहे. बघा, दावीद राजा हा पेचामध्ये होता, संकटामध्ये होता, पण तो ज्यावेळेला त्यानं देवाचा धावा केला, प्रार्थना केली, त्यावेळेला त्या संकटातून, त्या पेचातून परमेश्वरानं त्याला मोकळं केलेलं आहे. आणि म्हणून परमेश्वराची त्याच्यावरती कृपा होऊन प्रार्थना विनंती ऐकली आणि देवानं त्याच्यावरती कृपा केली, दया केली, आशीर्वाद दिला आणि देवानं त्याची प्रार्थना ऐकलेली आहे. तोच देव आज तुमची आणि माझी प्रार्थना ऐकण्यासाठी तयार आहे आणि आम्हाला सर्व पेचातून, संकटातून मुक्त करण्यासाठी सदा सर्व काळ तयार आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्यांनी ऐकलं, पाहिलं, त्या सर्व तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, त्या सर्व लेकरांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या सर्व समस्या अडचणी दूर कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे आणि त्यांच्या जीवनामध्ये तू मोठा चिन्ह चमत्कार कर व त्यांचं कुटुंब देखील आशीर्वादित कर आणि त्यांच्या कुटुंबाचं तारण कर. आणि परमेश्वर बापा, जसं दाविदाची प्रार्थना तू ऐकलीस तसं परमेश्वर बाप्पा याही तुझ्या लेकरांची तू प्रार्थना ऐक परमेश्वरा, आणि या लेकरांकडून तुझं गौरव तू अधिक करून घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी तुमच्यासाठी नक्कीच प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याच पद्धतीनं माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे नक्कीच परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. आमेन.